आज सकाळपासून चर्चा सुरू आहे ती Petal Gahlot यांची, कारण U N G एमध्ये Petal Gahlot यांनी पाकिस्तानच्या पंतप्रधानांना दिलेला रिप्लाय. पाकिस्तानचे पंतप्रधान Shahbaz Sharif यांनी U N G एमध्ये भाषण केलं. त्यात त्यांनी ऑपरेशन सिंदूरचा दाखला देत भारताविरुद्धच्या लढाईमध्ये पाकिस्तान जिंकल्याचं म्हटलं. यावेळी U N G एमध्ये भारताच्या डिप्लोमॅट Petal Gahlot उपस्थित होत्या. राईट ऑफ रिप्लायचा वापर करत Petal Gahlot यांनी Shahbaz Sharif यांना उत्तर देत पाकिस्तानचा परराष्ट्र धोरणाचा बेसच दहशतवाद आहे, यासोबतच दहा वर्ष पाकिस्तानात लपून बसलेल्या ओसामा बिन लादेनचा आणि पहलगामच्या हल्ल्यात सहभागी असलेल्या टी आर एफचा उल्लेखही Petal Gahlot यांनी केला. Petal Gahlot या मूळच्या दिल्लीच्या असून त्यांनी मुंबईच्या सेंट झेवियर्स कॉलेजमधून राज्यशास्त्र विषयामध्ये डिग्री मिळवली आहे. दोन हजार चौदाच्या यू पी एस सीमध्ये शहाण्णवी रँक मिळवल्यानंतर दोन हजार पंधरामध्ये त्या भारतीय परराष्ट्र सेवेमध्ये सामील झाल्या. त्या आता संयुक्त राष्ट्रामधील भारताच्या परमनंट मिशनच्या फर्स्ट सेक्रेटरी आहेत. जर जळालेले रनवे आणि उद्ध्वस्त हँगर ही पाकिस्तानसाठी व्हिक्टरी असेल तर पाकिस्ताननं ते नक्कीच एन्जॉय करावं, असं Shahbaz Sharif यांना दिलेल्या सडेतोड उत्तरामुळं सध्या Petal Gahlot यांचं सोशल मीडियावरती कौतुक होत आहे.